सेवा जनशक्ती पार्टी नांदेड लोकसभा निवडणुकीत सक्षम उमेदवार उभा करणार, पक्षप्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे यांचे वक्तव्य. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड, आज दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवा जनशक्ती पार्टीची पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पक्षप्रमुख प्राध्यापक धोंडे यांनी त्यांच्या कार्याचा आढावा दिला. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना सेवा जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख प्राध्यापक धोंडे म्हणाले की भारतीय जनता पार्टीने मतदारांना नको असलेला चेहरा नांदेड लोकसभा मतदारसंघातून उभा केला आहे. भाजपा तीन विभागात मोडली असून निष्ठावंतांची भाजपा, खासदार चिखलीकरची यांची भाजपा आणि नुकताच प्रवेश केलेले माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांची भाजपा यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. लोकांना सक्षम असणाऱ्या उमेदवारांची गरज असून लोकांच्या प्रश्नासाठी लढणारा, विकास कामांना महत्त्व देणारा खासदार संसदेत पाठवायचा आहे. असाच उमेदवार येत्या नांदेड लोकसभा मतदारसंघातून सेवा जनशक्ती पार्टी निवडणूक रिंगणात उभी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पहा Neta Nagri News चे सविस्तर वृत्त.
आहे का?
हा हा आज नाही ते.
हा, तसे दहा बारा
हां, विचारा.
साहेब, आज तुम्ही अ, घोषणा केली आहे की लोकसभेचा उमेदवार तुमच्या पक्षाचा असेल.
सगळ्यांना सप्रेम जय शिवा. आज सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं नांदेड लोकसभेची निवडणूक आम्ही लढवणार आहोत अशी घोषणा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहे. सर्व बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षित वर्ग या सर्वांना सोबत घेऊन प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये आणि सामान्य शेतकरी, कष्टकरी, बहुजनांच्या, ओबीसींच्या प्रश्नावर आवाज उठवणारा नांदेड लोकसभेला सक्षम उमेदवार असावा अशा प्रकारची अपेक्षा मतदारांची असल्यामुळं आम्ही सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढवण्याची घोषणा केली. सर्वांशी समन्वय साधून सक्षमपणे सगळ्यांना सोबत घेऊन एकच उमेदवार देण्याचाही प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहोत. कारण भारतीय जनता पार्टीने जो लोकांना पसंत नसलेला चेहरा जाहीर केला आणि त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा भाजपमध्ये तीन भाजपा आहेत, एक निष्ठावंताची भाजपा, एक प्रताप चिखलीकराची भाजपा आणि एक अशोकराव चव्हाणांची भाजपा. त्यामुळं तिथंही मोठी नाराजी आहे, त्यांनाही पर्याय आवश्यक आहे. आणि म्हणून सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं नांदेड लोकसभा आम्ही लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या किमान दहा लोकसभा मतदारसंघामध्ये सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही भूमिका घेणार आहोत आणि आम्ही ज्यांच्या बाजूने आहोत त्यांचाच विजय होईल हे आम्ही सिद्ध करणार आहोत. धन्यवाद.
नांदेडमधून उमेदवार.
सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार प्राध्यापक मनोहर धोंडे.
एक हिंदीमध्ये.
येस.